एवढी दुःखद घटना मला तरी वाटतं कोणाकडं कोणाच्या घरी अशी होऊ नये, कारण की दीडच वर्ष झालं लग्नाला आणि लग्नाला 1.5 वर्ष झाला असताना म्हणजे तिचा नवरा अपघातात जातो आणि विशेष तिच्या मागे कोणीच नाही आता, तिला आई नाही, म्हणजे तिला मामाने लहानाचं मोठं केलं आणि मामानेच लग्न केलं होतं तिच्या मुलीचं त्या. तर जोही आधार होता तिला तो फक्त नवऱ्याचा होता आणि त्याचंच असं अपघाती निधन झालं. तिने आता कोणाकडे पाहायचं? आजची घटना खूप वाईट आहे आणि अशी घटना कुठे घडू नये आणि कोणाचा मुलगा, कोणाचा नवरा, कोणाचा भाऊ या जगातून असा अचानक म्हणजे आत्ता चांगला होता आणि आत्ता गेला असं कधी होऊ नये. त्यासाठी खरंच म्हणजे देव पण एवढा निष्ठुर कसा असू शकतो की लगेचच जाऊन शेतामध्ये जाऊन येतो म्हणणारा मुलगा जो जातो तो परत येत नाही, तर त्या आईच्या जीवाला वेदना कशा होत असतील. खरंच त्यांच्याकडं पाहावंसं वाटत नव्हतं. खूप भयानक घटना झाली आणि अशी कोणाकडे होऊ नये. फक्त 1.5 वर्ष झालं त्या मुलाचं म्हणजे कैलासचं लग्न होऊन आणि त्याची थोडीशी तुम्हाला माहिती सांगते मी. कैलास देशमुख, 1.5च वर्ष झालं लग्नाला, 1.5 1.75 वर्ष झाले असतील आणि म्हणजे नवीनच संसार त्याचा चांगला आणि अजून म्हणजे त्याच्या बायकोच्या हातावरची मेहंदी पण गेली नाही असं म्हणता येईल, कारण की तिला अजून त्यांना अजून बाळसुद्धा नाही. आणि ही अशी घटना झाली की तो म्हणजे शेतातून त्याच्या आईवडिलाला घरी आणून सोडलं गाडीत आणि लगेचच मी जाऊन येतो म्हणे, आणि तो जो गेला तर समोरच्या म्हणजे समोरच्या गाडीवाल्याची चुकी का याची चुकी, कारण की तिथं तर आपण नव्हतो, पण काही का असेना, पण हा जो गेला तो परत घरी आलाच नाही. म्हणजे एवढा भयानक त्याच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि तो जाग्यावरच गेला. म्हणजे अशी घटना म्हणजे आपल्या घरी आपली आई वाट पाहते, बायको वाट पाहते, थोडं म्हणजे याचीच पण स्पीड कमी असावी किंवा तो समोरचा जो व्यक्ती होता ज्याने त्याला कट मारला किंवा त्याच्या जवळून गेला तर त्याची पण स्पीड थोडी लिमिटमध्ये जर असली तर अशी घटना झाली नसती आणि कोणाचा संसार उद्ध्वस्त झाला नसता. आणि अक्षरशः म्हणजे त्या कैलासच्या बायकोकडे पाहून असं पोटामध्ये कसं तरीच होत होतं, कारण की जेव्हा आम्ही त्याच्या अंत्यविधीला गेलो तर तेव्हा म्हणजे असं पाहावंसं सुद्धा वाटत नव्हतं एवढं. म्हणजे 20-22 वर्षाचा मुलगा माझ्यासमोर लहानाचा मोठा झाला आणि म्हणजे गेलं की कधी पण आलात का दीदी, चालात का, म्हणजे असं त्याला असं कधी वाटलं बी नाही की असं त्याच्यासोबत काही होईल म्हणून. आणि त्याची जी आई होती, आईचा आक्रोश, बहिणीचा, बायकोचा, ती बायको तर बिचारी म्हणजे आता तिचं अस्तित्व नसल्यासारखंच झालं की म्हणजे आता ती काय करणार काय आणि कोणाच्या जीवावर राहणार, म्हणजे असे खूप सारे प्रश्न तिच्या मनामध्ये. आणि म्हणजे लग्न होऊन 1.5 वर्षात आपला जोडीदार जातो, ती वेदना त्या महिलेशिवाय दुसरं कोणी, मी तरी म्हणते, करू शकत नाही. कारण की ज्या महिलेचा नवरा जातो त्या महिलेला किती ह्या समाजामध्ये म्हणजे तिला राहण्याचं, तिला वागण्याचं, तिला बोलण्याच्या भरपूर साऱ्या अशा, आणि तिच्याकडं अशा नजरेने पाहतात लोक की जसं तिने काही गुन्हा केला. आणि विशेष तिच्यासोबत म्हणजे जेवढं तिच्या म्हणजे तिला जो जोडीदार, ती ज्याच्यासोबत थाटामाटामध्ये लग्न करून आली घरी, त्याच्यासोबत राहण्याचे म्हणजे तिचे स्वप्न किंवा त्यांना बाळ होण्याचे, त्यांची फॅमिली वाढण्याचे, म्हणजे किती स्वप्न पाहतात. आणि अचानक असं म्हणजे झाल्याच्या नंतर ती खरंच अक्षरशः अशी तिच्या म्हणजे तिच्या वेदना अशा बिचारीला म्हणजे शुद्ध नव्हती तिला की कोण आलं कोण गेलं काय. आणि अशी घटना झाली त्याच्यामुळं पूर्ण आमच्या गावात सुद्धा असा चुटका लागून गेला, कारण की आत्ता मुलगा होता आणि आत्ता नाहीसा झाला. म्हणजे कोणी म्हणतं ना, हाताने जर केलं असतं किंवा त्याने जर स्वतःहून काही केलं असतं तर ते वाटलं असतं नाही बाबा ह्याची चुकी होती, पण विनाकारण म्हणजे चुकी याची होती का समोरच्याची होती ते काही न कळता अक्षरशः घरून लगेच जाऊन येतो म्हणणारा मुलगा जो जातो आणि परत येतच नाही, तर ती घटना अशी असह्य आहे. तर माझी एकच विनंती आहे सर्वांना, जेव्हाही तुम्ही गाडी चालवाल तर सीट बेल्ट लावा गाडीचा आणि स्पीड थोडी कमी असू द्या, थोडं लेट जा पण घरी थेट जा, कारण की घरी तुमचे आईवडील, भाऊ बहीण सर्वजण वाट पाहतात. आणि अक्षरशः आता त्यांच्या घरामध्ये म्हणजे एवढी म्हणजे सर्वांना धक्का असा बसला की म्हणजे त्याचं वयच काय, तुम्ही पाहिलंच आता फोटोला थंबनेलला, एवढा म्हणजे गोड मुलगा, असं म्हणजे म्हणजे जे म्हणतात ना आता त्याचं वय आहे करण्याचं, खाण्याचं, फिरण्याचं, तर त्या वयामध्ये मुलगा जातो आणि त्या आईवडिलांना, आजी आजोबांना त्याच्या एवढ्या वेदना म्हणजे म्हणजे करणारं पोरगं, सोबतचं पोरगं तर ते अक्षरशः त्याची आजी असं म्हणत होत्या की मला न्यायचं होतं देवानी माझ्या म्हणजे नाताला का नेलं. म्हणजे त्यांच्या जे आक्रोश होता, त्यांचं जे हे होतं ते ऐकून आपल्याच मनाला असा पाझर फुटत होता. कारण की अशी घटना कधी कोणाकडे होऊ नये आणि देवाने एवढं सुद्धा निष्ठुर होऊ नये की असं तडकाफडकी जाऊन त्या बिचारीचा म्हणजे संसार, म्हणजे ही गोष्ट तिला राहिलीच नाही. आणि तिला म्हणजे मला तरी असं वाटतंय की आता तिला जो सहारा आहे तिच्या सासू सासऱ्याचा, घरच्यांचा तेवढाच आहे, पण तिचं जे सुख होतं, तिला जे म्हणजे मिरवायचं होतं, तिला जे म्हणजे त्या नवरा बायकोचं नातं बी खूप चांगलं होतं बिचारे, म्हणजे इतकं म्हणजे देवाला सुखी संसार झालेला चांगला दिसत नाही. म्हणजे 1.5च वर्ष लग्नाला झालं आणि मस्त जोडी, लक्ष्मीनारायणासारखा जोडा, आणि त्यामध्ये असं मुलाचं अचानक अपघाती निधन. त्या मुलीच्या मनावर म्हणजे तिला असा धक्का बसलाय अचानक असं झालंच कसं म्हणून. तर कळकळीची विनंती एवढीच आहे की सर्वांनी जेव्हाही तुम्ही गाडी चालवताल तेव्हा आपल्या घरी कोणीतरी आपली वाट पाहते आणि तुमच्या म्हणजे घरच्या जरी बाहेरच्यांसाठी तुम्ही खास नसाल पण तुमच्या घरच्यांसाठी खूप खास आहेत तुम्ही. तुमच्या घरच्यासाठी तुम्ही विश्व आहेत. म्हणजे त्या बायकोसाठी तिचा नवरा हा सर्व जग असतो. तर आपल्या बायकोसाठी, आपल्या लेकराबाळासाठी, आपल्या आईवडिलासाठी तुम्ही गाडी हळू चालवा आणि खरंच अशी घटना या पुढं तरी कुठे घडू नये. आणि देवाकडे एवढंच मागणं मागते की त्याच्या आत्म्यास शांती लाभो. आणि एवढं म्हणजे त्याला जगायचं होतं आणि ती इच्छा त्याची पूर्ण अपूर्ण राहिली तर त्याचा पुनर्जन्म व्हावं आणि त्याच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि खरंच म्हणजे आजचं सांगण्याचा उद्देश एवढाच होता की सुखी संसाराला कशी नजर लागते किंवा काय होतं ते, म्हणजे जेही माणसं आहेत तुम्ही तर त्यांच्यासोबत चांगलं वागा, चांगलं बोला. कारण की या जगामध्ये म्हणजे एका मिनिटाचाही कोणाचा म्हणजे एका सेकंदाचाही तुमचं खरं नाही. तर त्याच्यामुळं माझं माझं कबाड वजं असं म्हणून तुम्ही हे करू नका. सर्वांशी चांगलं राहा, बोला, कारण की हा जीव एकदाच येतो स्वतःला म्हणजे जगण्यासाठी. तर स्वतःची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या. एवढं बोलून मी इथंच थांबते आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.